पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
कदाचित तुमच्या लक्षात आलंय की तुम्हाला शत्रू आहे. त्याचं नाव सैतान, दैत्य, पिशाच, बदमाश, दुष्ट, खोटारडा, त्याला अशी अनेक नावं आहेत. पण मुद्दा असा आहे की तुम्ही कशातही प्रगती करू शकणार नाही असंच त्याला हवंय. कधी लक्षात आलंय का कुणाच्या, जेव्हा तुम्ही थोडीफार प्रगती करता तेव्हा काहीतरी व्यत्यय येतोच येतो आणि तुम्हाला वाटतं मी बरोबरच करतोय, मग <laughs> मला वाईट रिझल्ट्स का मिळतायत? एक सांगू, बरोबर तेच करायला आपल्या चिकाटीही हवी आणि मग अखेरीस तुम्ही त्या कठीण जागेतून बाहेर पडता आणि तुम्ही फक्त विजयच मिळवत नाही तर त्यातून जाताना अनुभवही मिळवत असता. मी या आठवड्यात सैतानाच्या क्लुप्त्या यावर बोलणार आहे. मी या 4 सेशनमध्ये खास करून सैतानाकडेच लक्ष देईन असं नाही, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करणंही घातकच ठरेल. त्याच्याकडे खूप लक्ष देणंही घातकच आहे, पण न देणंही घातक आहेच. पौल म्हणाला, आपल्यावर सैतानाचं वर्चस्व होऊ नये, त्याचे विचार आपल्याला कळत नाहीत असे नाही. देव आज तुमच्याशी सकाळी बोललाच आहे अज्ञानाचे धोके या विषयावर. आणि खरं सांगू, जे माहीत असायला हवं ते माहीत नसल्यामुळे जर तुम्हाला कळलं नाही काय करायचं ते तुम्ही नाही केलं आणि काही न करणं हा सगळ्यात मोठा, एकमेव मोठा प्रॉब्लेम आपल्याला असतो. सैतानाला निष्क्रिय लोक आवडतात. त्याला असे लोक आवडतात ज्यांना चांगलं घडावंसं वाटतं आणि ते तिथेच थांबून काही होत नाही याची वाट बघत असतात. त्याला वाटतं कुणीतरी येऊन काही करावं, पण त्यांच्यासोबत तसं होतच नाही, कारण त्यांनी ते करायला हवं. सैतान कसा तुमच्या इच्छाशक्तीमागे हे आज बघाल. मी आज त्याबद्दल बोलणारच आहे, पण तो किती गतिशील आहे. मला वाटतं प्रथमतः तो तुमच्या मनावर हल्ला करतो. आपण काल त्याबद्दल बोललो आणि मी बऱ्यापैकी द्यायचं तेवढं लक्ष दिलं. तुमचं मन ही एक रणभूमी आहे. सैतान तुमच्याशी वादविवाद करेल, वचनांचा गैरवापर करेल, तो तुमच्याशी खोटं बोलेल. तुमचं संरक्षण आणि बचाव केवळ देववचनात आहे. जर तुम्हाला सत्य ठाऊक नसेल तर खोटेपणाही तुम्ही ओळखू शकणार नाही. आमेन. या सभागृहातले लोक आणि लोक जे टीव्हीवरून सुद्धा बघतायत किंवा सीडीच्या माध्यमातून जे माझा संदेश ऐकतायत, DVD बघतायत, इंटरनेटवर काही जण हा प्रोग्राम बघतायत आणि तुम्ही खोट्यावर विश्वास ठेवताय. तुम्ही म्हणता, हो आपल्यापैकी प्रत्येक जणच, अगदी मी सुद्धा, आपण अजूनही असं मानतो जे प्रत्यक्षात खरं नाहीये. तर ते फक्त असं आहे जे आपण कुठून तरी आणलंय आणि आपण तसा विचार करण्यास प्रभावित झालेलो आहे. आणि तरी ते खरं नाहीये, ते विशिष्ट पद्धतीने अजूनही आपल्यावर राज्य करतंय. आपण लोकांबद्दलच्या गोष्टींवर विश्वास ठेवतो. आपण विश्वास ठेवतो की लोक आपल्याबद्दल वाईट वाईट बोलतायत, पण सत्य असं आहे ते तुम्हाला पाहतही नाहीयेत. आमेन. आपल्याला वाटतो तितका लोकांना आपल्यामध्ये रस नसतो, खरंच. <laughs> आमेन. तुम्ही कसला विचार करताय? तुम्ही काय म्हणताय? मला नाही आवडलं जसं तुम्ही माझ्याकडे पाहिलं आणि तुम्ही माझ्याशी बोललात का नाही? अरे त्यांनी बघितलंही नाही. हे म्हणजे दुसरे काय करतात त्याची काळजी सोडा. तो खोटारडेपणा शत्रूकडून स्वीकारू नका. तुम्ही इतरांशी मैत्री करा, इतर करत नाही त्याची काळजी करू नका. तुम्ही कुणाबद्दल कुचाळक्या करू नका, इतर कोणी तुमच्याबद्दल करताय याची काळजी करू नका. इतर लोक आपल्या बाबतीत काय बोलतायत आणि मग आपण जे करायचं ते करतच नाही आणि नको त्या विषयावर विचार करत बसतो. पण बघा, जोवर आपण देववचनाशी आज्ञाधारक आहोत. काल आपण पाहिलं की सैतानाचा प्रतिकार करायला हवा प्रत्येक वेळी, फक्त रविवारी सकाळी काही मिनिटांसाठी नाही, तर पूर्ण वेळ. 4 मुद्दे ज्यावर आपल्याला बोलायचंय त्यापैकी एक काल पूर्ण झाला, सैतान खोटारडा आहे. आज मला सांगायचंय की तो कसा नाश करतो किंवा उद्ध्वस्त करतो. तो नियंत्रण ठेवणार आहे. त्याला तुमच्यावर चतुराईने नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आरोप करतो तो. जेव्हा तुम्ही स्वतःला धिक्कारता तेव्हा तो सैतान असतो आणि स्वतःला दोषी मानता तेव्हा तो पवित्र आत्मा असतो. पण बघा, आपल्याला त्यातला फरकच कळत नाही आणि मग आपण बऱ्याचदा पवित्र आत्मा आपल्याला आपले जे दोष दाखवतो तो आपण स्वतःचा धिक्कार म्हणून घेतो आणि आपण नुसतं बसतो आणि वाईट वाटून घेतो. पण हे सगळे पुढच्या काळाचे संकेत आहेत. सैतान आपल्याला कसं उद्ध्वस्त करू शकणार आहे याबाबत आपण बोलणार आहोत. आणि मुख्य गोष्ट अशी की त्याला आपली श्रद्धा उद्ध्वस्त करायची आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर तुम्ही अद्भुत गोष्टी करू शकता. देव सामान्यांचा उपयोग करतो. मी आश्चर्यचकित आहे की देव मला काय करायची अनुमती देतोय. माझ्यासारखं कुणीच सामान्य, सरळ, साधं, सर्वसाधारण नाही. ज्यांच्याकडे क्षमता आहे अशाकडे देव पाहत नाही, तो अशांकडे पाहतो जो उपलब्ध आहे.
तो अशांकडे बघतो जे हो म्हणतील आणि विश्वासाच्या पायऱ्या चढायला लागतील. पहिलं करिंथ म्हणतं तो दुबळ्यांचा वापर उद्देशासाठी करतो आणि जगातील अविवेकी गोष्टींचा विद्वानांना गोंधळात टाकण्यासाठी. अनेक वर्षांपासून डेलिरियसचा मार्टिन स्मिथ आणि त्याचा बँड आमच्यासोबत प्रवास करतोय. आमचं भाग्यच आहे की आमच्याकडे उत्तम असे उपासना करणारे लीडर्स आहेत आणि ते आमची उपासना पुढे नेत आहेत. आणि इस्रायलसुद्धा त्यापैकीच एक आहे. पण मागच्या काही कॉन्फरन्सेसमध्ये आम्ही हसत होतो कारण मार्टिनने सांगितलं तो म्युझिकमध्ये फेल झालाय. आणि तुम्ही समजू शकता की जवळपास मीही इंग्लिशमध्ये फेलच होणार होते. आणि मला वाटलं की आपण इथे आहोत. तो तुम्हाला उपासनेत अग्रेसर करतोय, मी शिकवतीये आणि तो त्याच्या विषयात फेल झालाय आणि मी माझ्या विषयात. पण तुम्ही जाणाल त्यापेक्षा जास्त उत्तम प्लान देवाकडे तुमच्यासाठी आहे. जर नैसर्गिकरित्या तुमच्यात ते नाहीये पण तुम्ही देवासाठी काय करणार आहात तर तुमचा विश्वास असायलाच हवा. <laughs> म्हणजे जेव्हा देवाने मला बोलावलं बायबलचा अभ्यास करण्यासाठी, मला माहीतही नव्हतं. म्हणजे मला कळलंच नाही. मी माझ्या पास्टरकडे गेले, मी लुथरियन चर्चचा भाग होते तेव्हा. मी म्हटलं जर कोणी बायबल अभ्यास शिकवणार असेल तर त्यांनी काय करायला हवं, अशी मी सुरुवात केली. त्यांनी मला सांगितलं योहानाचं पुस्तक सुरुवात करायला चांगलं आहे. आणि मी बायबल घेतलं आणि अध्याय 1 पासून सुरुवात केली. 12 बायका आल्या आणि आम्ही पुढे गेलो. आणि मला काहीच कळत नव्हतं. मी त्याद्वारे शिकले सुद्धा, पण मी विश्वास साधला आणि अनेक वर्षांपासून मी माझी श्रद्धा टिकवून ठेवली की सैतानाला मी ती श्रद्धा चोरू दिली नाही. आणि आज मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही कशातूनही जात असाल, ते काहीही ज्यासाठी तुम्ही थांबला आहात पण घडत नाहीये आणि सैतान तुमच्याशी खोटं बोलतोय, तुम्हाला भावनिक दबावाखाली आणतोय, तुमच्या विरुद्ध येतोय, तो तुमच्या श्रद्धेमागे येतोय, कारण श्रद्धा नसेल तर देवाला आनंद देणं अशक्य आहे. आणि देवाजवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवायला हवा की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणार आहे. त्यांना नाही जे अधूनमधून त्याला शोधतात, त्यांनाही नाही जे त्याला पर्वतावर शोधतात आणि दरीत विसरून जातात, तर त्यांच्यासाठी जे झटून शोध घेतात त्यांनाच तो प्रतिफळ देतो. आणि डेवने सकाळी जे सांगितलं ते छान होतं. त्याने आपल्या राष्ट्रासाठी वर्षानुवर्ष प्रार्थना केली आणि त्या शहरांसाठी जिथे आम्ही गेलो. आणि जेव्हा तुम्ही त्याबद्दलचे अहवाल ऐकता तेव्हा काही वेळेला ते अधिकच वाईट असतात. पण एक सांगू का, ते कसंही असलं तरी त्यातून आपण जायलाच हवं आणि म्हणायला हवं, देव एकनिष्ठ आहे आणि मी प्रार्थना केली आहे, त्याने मला ऐकलंय, देव काम करतोय. आणि एकदम अचानकपणे बघा, असंच काहीतरी देव हलवत असतो. कधीतरी ते अगदी हळूहळू तुम्ही पाहता हळूहळू होत आहे, पण कधीतरी ते एकदम अचानकपणे आयुष्यात मिळतं आणि ते म्हणजे वाव, हा देवच होता. म्हणजे मी एका महिलेला ओळखते जिचा देवावर विश्वास होता. तिच्या पतीच्या पापमुक्तीसाठी 25 वर्ष, 25 वर्ष ती चिकटून होती आपल्या श्रद्धेला, विश्वासाला. आणि बघा, एकदम अचानक, अचानकच योग्य, अगदी अगदी योग्य वेळी, योग्य क्षणी, योग्य पद्धतीने त्या माणसाचं तारण झालं आणि सगळं बदललं. बघा, देवनेही माझ्यासाठी प्रयत्न केले नसते तर माझं कठीणच होतं. सैतानाला तुमची श्रद्धा नष्ट करायची आहे, तो तुमच्या मनावर हल्ला करतो. जर त्याचा उपयोग झाला नाही तो तुमच्या शरीरावर हल्ला करतो आणि तुमच्या प्रतिष्ठेवरही. मला तुमच्याशी तुमचं भौतिक शरीर आणि तुमचं आरोग्य यावर बोलायचंय. तुम्ही याला लुडबुड म्हणाल, पण ही माझी सभा आहे. मला वाटलं तर मी लुडबुड करणारच. तुमचं भौतिक शरीर आणि आरोग्य हे देवासाठी खूप महत्वाचं आहे, कारण देव काम करतो तुमच्या मधून. त्याने नोआचं जहाज बांधलं, त्याने दाविदाकरवी गल्ल्यातला मारलं आणि तो स्त्री पुरुषांच्या ओठांद्वारे प्रवचन देतो. तो आफ्रिका आणि भारतातल्या गरीब गावांमध्ये जातो आणि अशा ठिकाणी जिथे खरंच गरज आहे, पण तो लोकांकरवी तिथे जातो. आपण जेव्हा कुणाला मदत करण्यासाठी देवाला प्रार्थना करतो तेव्हा म्हणावं, जर माझ्याकडून तुला हे करून घ्यायचंय तर ते मला आधी कळू दे. देव मला म्हणाला, तुम्ही जे करू शकता इतरांसाठी त्यासाठी मलाच विचारू नका तुम्ही. ओ लक्षात आलंय का तुमच्या? सांगा मला. आपल्याला वाटतं की देवाने इतरांची मदत करावी. बघा, तुमच्या तब्येतीशिवाय, तुमच्या आरोग्याशिवाय देवाने तुमच्यात जी जागतिक भेट दिली ती सैतान चोरू शकतो. आता ती भेट आध्यात्मिक भेटही असू शकते, पण ती तुम्हाला मिळणार आहे तुमच्या शरीरामार्फत. बघा, ज्याला देणगी आहे तो इस्रायल इथे गाणार आहे. त्याला वाईट वाटतं की तो आजारी आहे म्हणून तो इथे येऊ शकलेला नाही आणि आपण त्याच्या प्रतिभेला मुकणार आहोत. पण बघा, मी जर जगभर फिरण्यासाठी पुरेशी ठणठणीत आणि निरोगी नसते आणि सतत एका पाठोपाठ एक हे करत नसते तर आपल्या या सभाच झाल्या नसत्या, पण त्यासोबत हे आपले टीव्हीवरचे प्रोग्रॅमही नसते. कारण हेच ते ठिकाण जिथे जिथे मला फुटेज मिळतं. जेव्हा सैतान तुमच्या शरीराविरोधात येतो, तो देवाच्या मंदिरावर हल्ला करत असतो, कारण बायबल म्हणतं आपणच ते मंदिर आहोत. चला बघूया पहिले करिंथ अध्याय 6 वचन 19 आणि 20.
तुम्हाला ठाऊक नाही काय तुमचे शरीर, बघा माझे शरीर, तुमचे शरीर तुम्हामध्ये वसणारा जो पवित्र आत्मा देवापासून तुम्हाला मिळालाय त्याचे मंदिर आहे. हे तुम्हास ठाऊक नाही काय? आणि तुम्ही स्वतःचे मालक नाही. तुमची किंमत मोजली गेलीये. वाव! कारण तुम्ही मोलाने विकत घेतलेले आहात, म्हणून तुम्ही आपल्या शरीराने देवाचे गौरव करा, आपल्या शरीराने. आमेन. तर जी वचनं तुम्ही वाचणार आहात किंवा वाचणार नव्हतात ती म्हणतात की जो जो देवाच्या मंदिराचं नुकसान करेल देव त्याला कसा कसा हाताळेल ते सांगा. आता आमचं चर्च सेंट लुईस इथे आतल्या भागात होतं. ते आरोग्याच्या बाहेरचं दिशाभिमुख चर्च आहे. आम्ही शेजारच्या लोकांना तसंच शेजारच्या मुलांना मदत करू पाहतोय. जेव्हा मला एखाद्या एखाद्या प्रसंगी त्या चर्चमध्ये जायला मिळतं, मी खूप प्रवास करते त्यामुळे नाही जमत, पण जेव्हा जाते तेव्हा काही गोष्टींची काळजी घेतलेली दिसली नाही तर मी कुणाला तरी सांगते की ते कार्पेट स्वच्छ करायची गरज आहे. तो दरवाजा वाचतोय, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, कारण मला देवाच्या घराची काळजी घ्यायला आवडते. आपण फक्त त्या भौतिक गोष्टी, विटा, दगड, लाकूड, घर यांचीच काळजी घ्यायला नको, तर हेही लक्षात घ्यायला हवं की आपण खरे देवाचे मंदिर आहोत, आपण आहोत. मी याबद्दल बोलायला बराच वेळ घेतेय, पण बघा तुमचं शरीर, तुमचं आरोग्य खूप महत्वाचं आहे. आणि खूप लोक स्वतःच्या शरीराचा दयनीय छळ करतात, जंक फूड खात राहून किंवा नीट झोप न घेता, भरपूर पाणी न पिता, आश्चर्यकारक अशा दबावाखाली जगत राहून आणि असा विचार करून की मी सुपरमॅन आहे किंवा सुपरवुमन आहे, आणि देववचनाचा प्रत्येक नियम ते तोडतात, तोही आरोग्याबाबतीतला, आणि कसे तरी ते खास असतात जे काहीही करतात. चला आता, मी आनंदी आहे. एकतरी माणूस इथे आनंदी आहे. गेल्या 10 वर्षात माझ्या आयुष्यात मी प्रवचन दिलंय आणि मला वाईट वाटलं. तुम्हाला कसं सांगू, मला कळत नाही किती वाईट वाटलंय. बघा, मी सांगू, इथे दुसऱ्या गोष्टी सुरू होत्या. मी माझ्या आयुष्यातल्या बदलांच्या मधोमध होते आणि या हार्मोन्समधल्या बदलांच्या, शेवटी मला ब्रेस्ट कॅन्सर झाला वगैरे वगैरे वगैरे. पण एक सांगू का की माझ्या बाबतीत चुकीचं काय होतं? जरी तो तणावाचा आणि चर्चेचा विषय होता, पुरेसा आराम मिळत नव्हता, तितका वेळही नव्हता, खूपच जबाबदाऱ्या अंगावर घेतल्या होत्या आणि त्या जबाबदारींचा चुकीचा अर्थ घेतला. मला वाटलं मीच सगळ्यात गुंतायला हवं आणि मला कळलं नाही की गोष्टी इतरांकडून कशा करून घ्यायला हव्यात.
प्रत्येक गोष्ट माझ्या पद्धतीनंच व्हायला हवी, नाहीतर ती चुकेलच बहुतेक. चला आता. आणि मग मी डॉक्टरकडे जाते आणि त्यांना सांगते मी दबावाखाली आहे, मग त्यामुळे मी वेडी झाले, कारण मला ऐकायचं नव्हतं की तो दबाव आहे. आणि मी विचार करते, नाही, एक डॉक्टर म्हणाला, मी त्याच्या ऑफिसमध्ये 4 मिनिटं होते आणि तो म्हणाला तुम्ही खरंच खूप कमालीच्या स्त्री आहात. तर मला ते नाही आवडलं. प्रामाणिक राहून एक सांगू का, मला 10 वर्ष मायग्रेनचा त्रास होता आणि ते कुणालाही माहीत नव्हतं, कारण मी स्वतःच ते अंगावर काढत होते. आणि बघा, हे अचाटकी काय वेड लागतं असं करायला. मला प्रवचन देण्याची आवड होती, सेवा कार्याची आवड होती आणि त्यामुळे एक डॉक्टर मला म्हणाला की तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे की जे काही तुमच्या बाबतीत वाईट घडतं त्यावर तुम्ही मात करू शकता, पण हे कायमस्वरूपी नसेल, नक्कीच नाही. मी नीट झोपले नाही, मी खूप बिझनेस केला, पण मला काही मजा झाली नाही, मी हसले नाही, मला आनंद मिळेल असं काही केलं नाही. हॅलो, मी खूपच कामसू आहे. इथे कोणी माझे नातेवाईक आहेत का सांगा? मला काही करण्यासारखं असताना मी जर बसून राहिले तर मला अपराध्यासारखं वाटायचं. आणि मग चला आता. आणि ही विचार करण्याची पद्धत खूपच बांधल्यासारखी आणि विचित्र होती. आणि बघा, आपलं आरोग्य उद्ध्वस्त करण्याचा सैतानाचा प्रयत्न होता आणि अखेरीस मला आराम गरजेचा आहे हे कळलं आणि मला जेवणाबद्दल कळलं, झोपण्याबद्दलही. आणि माझी मुलं मला चिडवतात, खास करून माझी 2 मुलं, कारण ते म्हणतात तू सभेला गेलीस ना की कधीही दिवसा उजेडी तू येतच नाहीस. माझी मुलं म्हणत की आई, रस्त्यावरचे लाईट्स लागतील त्याआधी तरी घरी ये ना. आणि एक सांगू, मी पूर्ण दिवस छान असते, मी उठते, मला छान वाटतं, हे अद्भुत आहे की मला छान वाटतं, मी जाऊ शकते टीव्हीसाठी, कामासाठी पळू शकते, हे सगळं करू शकते. आणि जे काम करण्यासाठी मला रात्रीपर्यंत बाहेर राहायची गरज असते तेव्हा देव मला सामर्थ्य देतो. पण जेव्हा 5-6 वाजतात मी संपलेले असते. आणि मग रात्रभर ती चेअर थेरपी घ्यायची फक्त, मी म्हणते असं, चेअर थेरपी. आमेन. बघा, मला त्यासाठी माफी मागावीशी वाटत नाही. मला संध्याकाळी 3-4 तास गरजेचे असतात आरामासाठी, विश्रांतीसाठी, कुठलाही प्रश्न सोडवण्यासाठी नाही किंवा निर्णय घेण्यासाठीही नाही. <laughs> तर फक्त मला जे आवडतं ते करण्यासाठी. आणि बघा, तुम्ही तेच करता. आणि जर त्याची सुरुवातही केली नाही तर काय घडेल? शेवट कडू होईल. चला आता, जर शेवट कडू झाला तर तुमचा हुतात्मा हुतात्मा झाल्यासारखं होईल आणि इतर लोक मजेने जीवन जगताना पाहून तुम्हाला चीड येईल. चला आता, काही जण म्हणतील रोज रात्री 4 तास खुर्चीत बसायला छान वाटत असेल, पण बघा, मला निर्णय घ्यावा लागला ते करण्यासाठी. आणि एक सांगू, मला त्यासाठी अनेक गोष्टींना नाही म्हणायला हवं आणि माझ्यातीलच एक अंश त्यात गुंतण्यास इच्छुक होता. खरं तर जर तुम्ही तुमची बुद्धी वापरणार असाल तर तुम्हाला आवडतं म्हणून तुम्ही कशातही गुंतू शकत नाही. तुम्ही नाक खुपसणं बंद करायला हवं. तुम्हाला सगळं जाणायची गरज नाही, सगळ्यात गुंतायचीही नाही. तुम्ही थोडं विनम्र व्हायला हवं. बाहेर असे काही लोक आहेत जे तुमच्या आजूबाजूला राहून काही गोष्टी करू शकतात. आणि फक्त इतकंच नाही, मला कळतंय हे खूप धक्कादायक आहे, विश्वास ठेवायला कठीण, पण खरंच असे लोक आहेत जे काही गोष्टी तुमच्यापेक्षा अधिक चांगल्या करतात. आता हे खरंच घाबरवणारं आहे, खरंच. आमेन. 3 वर्षांपूर्वी एकदा सकाळी मी स्वतःला आरशात बघितलं आणि बऱ्याच गोष्टी ज्या वर असायच्या त्या आता उतरल्या आहेत. उतरल्यात असं दिसलं. म्हणजे बऱ्याच गोष्टी, इकडच्या काही गोष्टी आणि काही इकडच्या आणि काही हे नक्कीच चांगलं नाही. आधीसारखी माझी शरीरयष्टी असती तर खरंच आवडलं असतं मला. एक सांगू, जसं जसं ते सगळं सैल झालेलं असं वर छान ओढून घ्यायचं आणि त्याची गाठ बांधायची आणि कापून टाकायचं. <laughs> मला वाटतं ते नुकसानदायक ठरेल. तर मी तुम्हाला जे सांगते ते सत्य आहे. देव खरंच माझ्याशी बोलला. मी उभं राहून स्वतःकडे पाहत होते. तो म्हणाला, जर तू गंभीरपणे आत्ताच काही केलं नाहीस तर, आता माझं ऐका, जर तू गंभीरपणे आत्ताच काही केलं नाहीस तर तू तुझ्या पुढच्या जीवनात कणखर राहू शकणार नाहीस. बघा, धन्यवाद देवा, जेव्हा मी देवाचं ऐकते माझ्याकडे ते करायला भावना असते आणि जे मी सुरू केले ते मला पूर्ण करायचंय. मी ते करणार. आणि मी 66 वर्षांची आहे, तर ती गोष्ट मला घाबरवते. ती गोष्ट मला खरंच घाबरवते, ती म्हणजे 3.5 वर्षांनी मी 70ची होणार आहे. हे म्हणजे असं वाव वाव, म्हणजे मी काही वर्षांपूर्वीच माझं मेडिकेअर कार्ड आणायला हवं होतं, पण आता ते बरोबर बरोबर दिसणार नाही.
पण मुद्दा असा आहे की मी माझ्या जीवनाचा बराच भाग जगून झाले आहे. आता मी स्पष्टच बोलते, तुम्ही तिथे बसले आहात, कदाचित विशीचे असाल, पण कधीतरी माझ्यासारखे होणार. तुम्ही आत्ता निर्णय घ्यायला हवा, तिथपर्यंत पोहोचाल तेव्हा कुठल्या परिस्थितीत असाल तुम्ही. चला आता मी तुमच्याशी बोलतीये. ओ ठीक आहे, मी त्याबद्दल काळजी घेईन. नाही, कदाचित त्याबद्दल काळजी करायला उशीर होईल. मी काय विचार केला एक सांगू, मला व्यायाम आवडत नाही याचं मला काही वाटत नाही, पण माझ्या शेड्यूलमध्ये 3 दिवस सुद्धा जिममध्ये जायला मला आवडत नाही. बघा, माझी कुणीतरी किंमत मोजली आहे, मी स्वतःचीच मालक नाहीये, माझ्यासाठी कुणीतरी पैसे दिलेत, माझ्या जीवनासाठी बोलावणं आहे, मला आध्यात्मिक भेट मिळाली आहे, देवाचे माझ्यावर उपकार आहेत आणि तो ज्यात राहतो त्या मंदिराची काळजी घेण्यासाठी म्हणून आज पृथ्वी तलावर त्याला त्याची गरज आहे, ते तो करू शकतो. म्हणून मी सांगू तुम्हाला की सैतान तुमच्या शरीराच्या विरोधात येणारच आहे आणि चर्चमध्ये जाऊन कुणीतरी तुमच्या डोक्यावर हात ठेवल्याने गोष्टी सुटणार नाहीत. तुम्ही स्वतःला सतत दोष देत राहिलात, मग कुणी तुमच्या डोक्यावर हात ठेवला तर डोक्यावर केस राहणार नाही फक्त, बस. मी करते ते तुम्ही करायची गरज नाही. तुम्ही प्रार्थना करा, देव तुम्हाला दाखवेल, पण तुम्हालाही झोपेची गरज आहे. <laughs> तुम्हाला गरज आहे पाणी पिण्याची, कोल्ड्रिंक्सचे घोटच्या घोट गिळणं नाही. मला असं नाही म्हणायचं कोल्ड्रिंक्स पिणं चुकीचं आहे, पण तुम्ही त्यावर जगू नका ना. तुम्ही मिठाईवर जगू नका, कँडी बार्सवर, चिप्सवर किंवा बर्गर्सवर जगू नका. न्यूट्रिशनवर जगा, चांगलं पुस्तक आणा, जरा जरा वाचा, स्वतःला वळण लावा. तुमच्या जिभेला तुमच्या जीवनावर आणि भविष्यावर राज्य करण्यापासून थांबवा. आमीन. याची चव काही चांगली नाहीये, खूपच खूपच वाईट, तरी ते खा. तुम्हाला समजलं का? किती जण विचार करताय स्वतःची काळजी घेतली पाहिजे? मी आणलाय का या सभागृहातल्या कुणामध्ये तरी एखाद्यामध्ये तरी दृढ विश्वास? आज आम्ही देववचनाची काही शिकवण सादर करणार आहोत, जी काही नवीन गोष्ट नाही, आपण ते रोजच करतो. आणि मला खरंच खूप छान वाटतं, कारण ते देववचनच होतं ज्यामुळे माझं आयुष्य बदललं आणि तुमचंही बदलणार आहे. देववचन हे आपलं आध्यात्मिक खाद्य आहे. जसं तुम्ही नेहमी अन्न खाता तसंच आध्यात्मिक खाद्य खाण्याचीही गरज आहेच. देवाकडे तुम्हाला जगण्यासाठी खूप सुंदर आयुष्य आहे, पण तुम्ही सैतानावर मात करायला शिकायलाच हवं, कारण तो जागृत आहे आणि या पृथ्वीतलावर आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.